नमस्कार बहिणींनो, बहिणींनो लाडकी बहीण योजनेचे पैसे डिसेंबर महिन्याचे पैसे जो की सहावा हप्ता होता तो आपल्या बहिणींच्या अकाउंटवर चोवीस डिसेंबर पासून सायंकाळी सायंकाळी साडेचार वाजल्यापासून जमा होणे सुरू झाले. तर ह्या विषयावर आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओवर खूप साऱ्या महिलांचे कमेंट आले होते की दादा आमचे अजून पैसे जमा झाले नाहीत. तर ह्या कमेंट विषयीच आपण एक ऑडियन्स पोल पण घेतला घेतला होता. तो पोल इथं आपण पाहूया की आपले लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता तुम्हाला भेटला का नाही अजून. तर आपण या ठिकाणी स्पष्ट पाहू शकता की जवळपास बत्तीस टक्के महिलांना सहावा हप्ता भेटला आहे आणि अजून अडुसष्ट टक्के महिला आहेत की त्यांना सहावा हप्ता अजून भेटला नाही. म्हणजे खूप साऱ्या प्रमाणात महिला अजून आहेत की त्यांच्या अकाउंटवर अजून पैसे जमा झाले नाहीत. तरी आता जवळपास एक दोन करोड कोटी महिला या योजनेसाठी पात्र आहेत. तर आपण निम्म्या जरी पन्नास टक्के महिलांना जरी या योजनेचा लाभ भेटला असता किंवा पन्नास साठ टक्के जरी साठ टक्के नाही म्हणते आपल्याला पन्नास टक्के आपण या याचा विषय सोडून दिला, आपण ही ऑडियन्स पोलचा जरी विचार सोडून दिला, जरी आपण विचार केला की पन्नास टक्के महिलांना महिलांना आतापर्यंत आज एकतीस डिसेंबर आहे तर एकतीस डिसेंबर पर्यंत अजूनही संध्याकाळपर्यंत खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहेत, कारण की वर्षाचा शेवटचा दिवस आहे. आता योजनेमार्फत पण आज खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसे संध्याकाळपर्यंत जमा होतील. आता प्रॉब्लेम काय येत आहेत की खूप साऱ्या बँकेत तर पैसे बँकेला पैसे डीबीटी मार्फत पे केले आहेत, पण बँक अपडेट व्हायला काही काही बँकेचे अपडेशन हे स्लो असते. आता ज्या प्रायव्हेट बँका असतात, Axis bank, I C I C I bank, bank of ह्या बँक प्रायव्हेट असतात, युनियन बँक वगैरे, यांचे ज्या दिवशी तुम्ही डीबीटी मार्फत पैसे पाठवले जातात त्या दिवशी तुमच्या अकाउंटवर अपडेट होतात. पण ज्या गव्हर्नमेंट बँक असतात, ज्या सामान्य ग्रामीण बँक असतात, अशा बँकेला जे डीबीटी मार्फत पैसे पाठवतात ते पैसे तुमच्या अकाउंटवर ऍड व्हायला काही दिवस पण लागू शकतात, पंधरा दिवस पण लागू शकतात. अशाही काही काही बँक आपल्या निदर्शनात आलेले आहेत की ज्यांच्या डीबीटी मार्फत पैसे झालेले पंधरा दिवस झाले, महिना झाले तर ते अकाउंटवर क्रेडिट झाले नव्हते, महिन्यानंतर अकाउंटवर क्रेडिट झाले, असे पण काही बँकां बँकाबाबत होत आहे किंवा काही बँकांना लेट डीबीटी मार्फत पैसे क्रेडिट होत आहेत. अशा गोष्टींमध्ये पण तुम्हाला पैसे भेटणार. आता ही पैसे भेटतील कधी? तर आता चोवीस डिसेंबर पासून पैसे महिलांच्या आपल्या बहिणींच्या अकाउंटवर दीड हजार रुपये येणं सुरू झाले. आता एकतीस डिसेंबर पर्यंत जवळपास सत्तर टक्के महिलांच्या अकाउंटवर पैसे येणं, खात्रीशीर पैसे येणं ग्राह्य आहे. पण आता जरी पैसे नाही आले, लक्षात घ्या, जरी पैसे एकतीस डिसेंबर पर्यंत नाही आले तरी काही घाबरायची कारण नाही. तुमचे पैसे जानेवारी महिन्यात पण जानेवारीत एक एक ते पाच तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवर ज्या बँकेचं स्लो प्रोसेस आहे त्या बँकेचे अकाउंटवर पैसे जमा होणं चालूच राहणार आहे. असं भिण्याचे काही कारण नाही की एकतीस डिसेंबरला पैसे आले नाहीत म्हणजे मला पैसे भेटणार, तर पैसे भेटून जातील. आता राहिला प्रश्न की हा तफावत जो आहे, एक आपल्या काही बहिणी बहिणींना तीन हजार रुपये भेटलेत, काही बहिणींना दीड हजार रुपये भेटलेत, काही बहिणींना साडेचार हजार रुपये भेटलेत, तर काही बहिणींना साडेसात हजार रुपये भेटलेत. आता ज्या ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते, ज्यांना एकही रुपया आला नाही, तर त्यांना आता सरसकट काही महिलांच्या अकाउंटवर नऊ हजार रुपये, साडेसात हजार रुपये अशी रक्कम जमा होणे चालू झाली आहे. म्हणजे आता खूप साऱ्या महिलांचा असा पण प्रश्न होता की पाठीमागची रक्कम आम्हाला भेटणार का, पाठीमागचे हप्ते भेटणार का? तर आता या प्रश्नाचे उत्तर ह्याच आपण सांगितलेल्या गोष्टीमध्ये आहे की जर तुम्हाला पाठीमागची रक्कम किंवा पाठीमागचे हप्ते भेटणार नसते तर ह्या बाकीच्या बाकीच्या महिलांच्या अकाउंटवरचे साडेसात हजार रुपये एकदम जमा होत आहेत किंवा नऊ हजार रुपये एकदम जमा होत आहेत, तर त्यांनाही असे एकदम पैसे जमा झाले नसते. याचा अर्थ असं होतं की तुम्हाला पाठीमागचे पण हप्ते भेटतील, पण आता ज्या टाइमला तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला होता त्या टाइमला कदाचित तुमच्या फॉर्म मध्ये काही प्रॉब्लेम असतील, काही त्रुटी असतील, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, त्या कारणास्तव तुमचे त्यावेळेस पैसे जमा झाले नाही, तर तिथून जर तुमच्या डीबीटीने पैसे पाठवले, तुमच्या अकाउंटवर जमा झाले नाही, डीबीटी फेल झालं, तर त्या ते जर पेंडिंग किंवा फेल झालेले हप्ते आहेत, आता रिचेकिंग मध्ये ते हप्ते तुमचा परत नाही चेक केले जातील, कोणत्या महिलेला किती हप्ते सेट झाले, तर किती महिले कोणत्या महिलेच्या अकाउंटवर किती हप्ते जमा झालेत, ही वेगळी प्रोसेस आहे, ते पण होऊन जाईल. कारण की पाठीमागचे आणि पाठीमागचे सर्वच पैसे तुमच्या अकाउंटवर भेटून जातील, फक्त वेळ लागू शकतो, बाकी काही गोष्टी नाही. शंभर टक्के तुम्हाला आतापर्यंत जेवढे हप्ते झाले तर सहा हप्त्याचे पैसे एकूण नऊ हजार रुपये प्रत्येक बहिणीच्या अकाउंटवर जमा होऊनच जातील. आता राहिली गोष्ट की ज्या आता साईटवर एक मोठा प्रॉब्लेम चालू आहे सध्या की साईट ओपनच होत नाही ना ऍप ओपन होत आहे. आता यामध्ये काय प्रॉब्लेम होत आहे, ज्या बहिणींचे form reject झालेत अशा बहिणींना आपले फॉर्म कोणत्या कारणाने रिजेक्ट झाले किंवा रिसबमिट मध्ये पडलेत अशा बहिणींना ते डॉक्युमेंट अपलोड करून फॉर्म रिसबमिट करता येत नाही. तर ही एक खूप चिंतेची गोष्ट आहे आणि खूप महत्वाची गोष्ट आहे की लवकरात लवकर हे साईटचा ग्लिच आहे तो सुधारण्यात यावा, कारण की या ग्लिचमुळे पण खूप साऱ्या महिला या पैसे भेटण्यापासून अपात्र होत आहेत. तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. लवकर लवकर साईट चालू झाल्यानंतर आपल्या चॅनलवर त्या क्षणी अपडेट देण्याचा प्रयत्न करू. ज्या क्षणी साईट चालू होईल, ज्या क्षणी ज्या साईटवर नवीन फॉर्म भरले जातील, ज्या क्षणी साईटवर फॉर्म अपडेट केले जातील, त्या क्षणी आपल्या चॅनलवर ही माहिती. आता सध्या तरी साईट चालत नाही, साईट ओपनच होत नाही, ही ग्लिच चालू आहे, हा प्रॉब्लेम चालू आहे. त्यामुळे ज्यांचे फॉर्म किंवा ज्यांना पैसे येणारच नाहीत त्यांना आता वाट पाहावीच लागणार आहे, त्याशिवाय काही पर्याय नाही. दुसरी गोष्ट म्हणजे एक टाइमला आपल्या अंगणवाडी सेविकाशी जाऊन कॉन्टॅक्ट करा किंवा तहसीलमध्ये विभाग आहेत त्या विभागाशी जाऊन कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याकडून काय माहिती भेटतील का भेटेल का याबद्दल आपण नक्कीच खात्री करा. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की डिसेंबर महिन्याचे पैसे भेटल्यानंतर जानेवारी महिन्याचा आता खूप साऱ्या माध्यमातून सांगण्यात येईल की जानेवारी महिन्यामध्ये तीन हजार रुपये भेटणार, संक्रांतीला ॲडव्हान्स हप्ता भेटणार, तर असे काही होणार नाही. मी स्पष्ट भाषेमध्ये सांगतो, कारण की जानेवारीला हप्ता जरी भेटला तरी तो आता जवळपास संक्रांत हा तर जानेवारीला जरी हप्ता भेटला तर तो फक्त दीड हजार रुपये भेटणार, तीन हजार रुपये भेटणार नाही. बाकीच्या जे अफवा आहेत, स्कूटी भेटणार आहे, ई रिक्षा भेटणार आहे, ही वेगळ्या योजना आहेत, लाडक्या बहिणीसाठीच आहेत पण वेगळ्या योजना आहेत, त्या योजनेची पात्रता वेगळ्या आहेत, ह्या आणि त्या योजनेचा काही संबंध नाही. आता लाडक्या बहिणीसाठी योजना आहे पण त्या कशा प्रकारे कोणत्या बहिणी त्याचा लाभ घेऊ शकतात ह्याचे पण काही निष्कर्ष आहेत ना. आता चॅनलवर आपल्याला सर्रास बातमी दिली जाते की लाडक्या बहिणीला संक्रांतीला रिक्षा ई रिक्षा वाटप होणार आहे, लाडक्या बहिणीला स्कूटी वाटप होणार आहे, तर या गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज नाही. तर अपडेट यावर निघतील, यावर जी आर निघेल, त्यावर पूर्ण डिटेल निघेल की या योजनेसाठी तुम्ही कसे पात्र ठरू शकता. त्यानंतरच आपण या विषयावर विचार करायचा, अगदी अगोदर विचार करण्यात काही अर्थ राहणार नाही. तर व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती डिटेलमध्ये देण्याचा प्रयत्न करणार. अजूनही काय प्रश्न असतील आपले योजनेबद्दल की पैसे कमा कधी जमा होतील, अजून काय प्रॉब्लेम असतील, तर form reject तर आता लगेच काही कुणी करू शकत नाही जोपर्यंत website चालू आहे. पैसे यायचे म्हणले तर जानेवारी पाच जानेवारीपर्यंत खूप महिलांच्या पैसे अजूनही येणं चालू आहे आणि खूप साऱ्या महिलांना हा प्रॉब्लेम आहे की अजून पैसे आले नाहीत. तुम्ही एकट्याच नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आपले मित्रपरिवार, आपली फॅमिलीपर्यंत नक्की शेअर करा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.